हां. आता हे कसं त्यांचं औषध उपचार वगैरे?
त्यांचा औषध उपचार काय त्यांच्या घरातलीच देतात गोळी आणि आमचं पण एक डॉक्टर आहेत, ते येऊन यांना तपासून वगैरे गोळ्या वगैरे देऊन जातात. आणि जेवण खाणं वगैरे सगळं आमचं चांगलं असतं.
आपण द्यायचं सगळं.
हो.
सकाळी चहा नाश्ता.
चहा, अं, दुपार नऊचा नाश्ता असतोय, दुपारी एकला जेवण असतंय, आता पाचला चहा आणि रात्री आठला जेवण.
हं.
रात्री भाजी भाकरी कंपल्सरी असते आणि सकाळी चपाती, भाजी, भात, आमटी, कोशिंबीर वगैरे हे सगळं असतं.
हं. हं, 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 हं. ते किती कालावधीसाठी असतात तसं काही नाही.
नाही नाही, कायमस्वरूपी एकदा आले की ते त्यांना म्हणजे ते इथून अं, त्यांचं हेच नेतात, माहीत झालं.
बरोबर, बरोबर.
आता किती संख्या आहे वगैरे काय?
आता अठ्ठावीस जण आहेत.
अठ्ठावीस आहे. लेडीज जास्त दिसतात.
लेडीज जास्त आहेत. सासवाच नको असतो.
सासवा आवडत नाही त्या.
सासवा आवडत नाही.
सुना सुनाच आवडत नाही त्या.
आणि एक मुलगा बघाय.
आणि त्याच्या मागोमाग लेकासनी पण आवडत नाही त्या.
अरे देव.